श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यात निर्माण होणार भद्रा राजयोग. या राशीच्या लोकांचे भाग्य उजळणार, मिळणार गडगंज पैसा. सप्टेंबर महिन्याची शेवटचा आठवडा अनेक राशींसाठी खास असू शकतो. 23 ते 29 सप्टेंबर या आठवड्यात अनेक मोठे राजयोग तयार होत आहे. अशा स्थितीमध्ये काही राशींच्या जातकांचे झोपलेले नशीब जागू शकते. सूर्याच्या परिवर्तनामुळे 12 राशींच्या व्यक्तींच्या आयुष्यात विविध बदल आपल्याला पाहायला मिळतात. सध्या सूर्य कन्या राशीत असून या महिन्याच्या शेवटी सूर्य हस्त नक्षत्रामध्ये प्रवेश करणार आहे, जिथे आधीपासूनच केतू देखील विराजमान आहे. त्यामुळे या नक्षत्रामध्ये या दोन्ही ग्रहांचा दुर्लभ संयोग निर्माण झाला आहे. हा संयोग काही राशीच्या व्यक्तींसाठी अत्यंत लाभकारी सिद्ध होणार आहे. पंचांगानुसार सूर्य 27 सप्टेंबर रोजी सकाळी 1:30 हस्त नक्षत्रामध्ये प्रवेश करणार असून तो 10 ऑक्टोबरपर्यंत याच नक्षत्रामध्ये राहील. केतू आणि सूर्याची युती 10 ऑक्टोबरपर्यंत राहील. त्यामुळे या काळात अनेकांवर देवी लक्ष्मीचीही अपार कृपा होईल. ज्योतिषशास्त्रानुसार या आठवड्यात ग्रहांच्या स्थितीबद्दल बोलायचे झाल्यास शुक्र, बुध आणि शनी आपापल्या मूळ त्रिकोण राशीमध्ये स्थित आहे. अशा स्थितीत अनेक राजयोग तयार होत आहे. शनी कुंभ राशीत मूळ त्रिकोणी राशीत स्थित आहे, त्यामुळे शश राजयोग तयार होत आहे. याच बुध कन्या राशीत असल्याने भद्रा राजयोग तयार होत असून शुक्र तूळ राशीत असल्याने मालव्य राजयोग तयार होत आहे. यासह सूर्य आणि बुध मिळून बुधादित्य योग तयार होत आहे.
कुटुंबासह चांगला वेळ घालवाल. तसेच तुम्हाला संपत्ती आणि समृद्धीही मिळेल. चला जाणून घेऊया या आठवड्यात कोणत्या राशींचे भाग्य उजळू शकते. त्यासाठी आजचा हा स्वामी संदेश पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठरसाल. पहिली भाग्यवान रास आहे मेष राशी. मेष राशीच्या लोकांसाठी हा आठवडा खूप खास ठरू शकतो. या राशीच्या लोकांसाठी हा आठवडा आनंदाचा असू शकतो. मेष राशीच्या लोकांवर लक्ष्मी देवीची विशेष कृपा असेल. या काळात तुमची आर्थिक बाजू मजबूत राहील. खर्चात कपात होईल. व्यवहारासाठी काळ अतिशय शुभ राहील. गुंतवणुकीतून फायदा होईल. तुम्हाला एखादं नवीन काम सुरू करता येईल. नोकरी आणि व्यवसायासाठी हा काळ वरदानापेक्षा कमी म्हणता येणार नाही. मेष राशीच्या व्यक्तींच्या आयुष्यात खूप सकारात्मक परिणाम झाल्याचे पाहायला मिळेल. या काळात भौतिक सुखात वाढ होण्याची शक्यता आहे. नोकरी व्यवसायात प्रगती होईल. गुंतवणूक करणे फायदेशीर ठरेल. व्यावसायिक लोकांबद्दल सांगायचं तर जर तुम्ही भागीदारीत व्यवसाय करत असाल तर तुमच्या भागीदारावर विश्वास ठेवा. भागीदारावर शंका घेऊ नका, तरच तुमचा व्यवसाय चांगला चालेल. व्यवसायात प्रगतीच्या संधीही मिळू शकतात. अविवाहितांसाठी लग्नाचे अनेक प्रस्ताव येतील. या काळात तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळण्याची दाट शक्यता आहे. वैवाहिक जीवन सुखमय राहील. नवीन आठवड्यात विनाकारण पैसा खर्च करू नका. भविष्यासाठी आत्ताच पैशाची गुंतवणूक करायला शिका. तसेच गुंतवणूक करताना घरातील ज्येष्ठ व्यक्तीचा सल्ला नक्की घ्या.
तुम्ही जी मेहनत घ्याल त्यात तुम्हाला नक्की यश मिळेल. फक्त संयम ठेवायला शिका, यश तुमच्या पदरात पडेल. या काळात तणावमुक्त राहाल. आर्थिक परिस्थितीही उत्तम राहील. बऱ्याच काळापासून त्रास देणाऱ्या समस्या आता नष्ट होतील. तसेच तुम्ही तुमच्या कुटुंबासह चांगला वेळ घालवाल. आयुष्यातील सततचा गोंधळ आता संपुष्टात येईल. विद्यार्थ्यांसाठीही हा आठवडा भाग्यदायी ठरू शकतो. करिअर आणि बिझनेसमध्ये अफाट यशासह मोठा आर्थिक फायदाही होऊ शकतो. तुमचा अध्यात्माकडे अधिक कल असेल. यामुळे आयुष्यात एकामागून एक आनंद येत राहतात. मित्रांसह सहलीचे नियोजन करू शकाल. नवीन आठवडा करिअरच्या दृष्टीने चांगला असणार आहे. नवीन आठवड्यात तुमच्या कल्पनाशक्तीला चांगली चालना मिळेल. तुमचा बौद्धिक विकास झालेला दिसेल. एक गोष्ट लक्षात घ्या, तुमचा आत्मविश्वास आणि तुमचा दृढ निश्चय हीच तुमची मोठी संपत्ती असणार आहे. त्यामुळे कोणताही निर्णय घेताना 10 वेळा विचार करा. या आठवड्यात तुमच्यासमोर अनेक आव्हानं असतील. या आव्हानांचा तुम्ही योग्य पद्धतीने सामना करायला शिका. नंबर 2, वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी सप्टेंबरचा हा आठवडा खूप अनुकूल आहे. या राशींच्या लोकांना करिअर आणि बिझनेसमध्ये खूप फायदा होण्याची शक्यता आहे. कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. तुम्ही एखाद्या मोठ्या योजनेत भागीदार होऊ शकता. तुमच्या कामाचे कौतुक होईल. तसेच तुम्ही एखाद्या नामांकित संस्थेसह काम करू शकता. हे तुमच्या करिअरमध्ये आणखी प्रगती करण्यास मदत करू शकते. कामाच्या ठिकाणी तुम्हाला सहकारी आणि वरिष्ठ अधिकारी यांचे पूर्ण सहकार्य मिळेल, ज्यामुळे तुम्ही तुमचे ध्येय साध्य करू शकाल.
वृश्चिक राशीच्या लोकांना या आठवड्यात आर्थिक वाढीच्या संधी प्राप्त होतील. भूतकाळात केलेल्या शहाणपणाच्या गुंतवणुकीमुळे चांगला परतावा मिळू शकतो. नवीन आर्थिक योजनेचा विचार करा. चांगल्या भविष्यासाठी पैशाचं संपूर्ण नियोजन आवश्यक आहे. तुम्ही अनावश्यक खर्च टाळला पाहिजे. आठवड्याच्या शेवटी तुम्हाला अचानक धनलाभ होऊ शकतो. वडिलोपार्जित संपत्तीचे संपादन होऊ शकते. तसेच कोर्ट केसेसमध्येही यश मिळू शकते. लव लाईफच्या महत्त्वाच्या गोष्टीबद्दल बोलणे तुमचा किंवा तुमच्या जोडीदारासह चांगला वेळ जाईल. या काळात तुम्हाला अडकलेले पैसे परत मिळतील. भाग्याची पुरेपूर साथ मिळेल. कष्टाचे गोड फळ मिळेल. जुने वाद मिटतील. वडिलोपार्जित संपत्तीत लाभ होतील. कर्ज कमी होईल. कामाच्या निमित्ताने दूरचे प्रवास करावे लागतील. व्यवसायात आकस्मिक धनलाभ होतील. दूरचे प्रवास घडतील. तसेच स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांना हवे तसे यश मिळेल. या काळात तुमच्यात एक वेगळाच आत्मविश्वास पाहायला मिळेल. नोकरी व्यवसायातील प्रगतीबरोबर तुम्हाला समाजात एक वेगळी ओळख मिळेल. कौटुंबिक जीवन आनंदी असेल. तुम्हाला अनेक महत्त्वाच्या निर्णयात सर्व सदस्यांचे सहकार्य मिळेल. यावेळी तुम्हाला भागीदारीच्या कामात फायदा होईल. वरिष्ठाबरोबरचे तुमचे संबंध अधिक चांगले होतील. या आठवड्यात वृश्चिक राशीच्या लोकांना त्यांच्या धोरणात्मक विचारांचा वापर करून व्यवसायात पुढे जाण्याची संधी मिळेल. या काळात तुमच्यातील नेतृत्व गुण उपयुक्त ठरतील. नोकरी व्यवसायात प्रगतीच्या संधी प्राप्त होतील. व्यवसायासाठी भागीदार शोधत असाल तर जपून निर्णय घ्या. करिअरमध्ये प्रगतीसाठी हा काळ योग्य आहे. नंबर 3, कन्या राशी.
या राशीच्या लोकांसाठी हा आठवडा खूप चांगला आहे. बौद्धिक क्षमता वाढेल. तसेच हा आठवडा विद्यार्थ्यांसाठी खूप चांगला आहे. कन्या राशीच्या लोकांसाठी हा काळ अतिशय शुभ असणार आहे. तुम्हाला आर्थिक समस्यांपासून मुक्ती मिळेल. या काळात तुम्ही नवीन घर किंवा घर खरेदी करू शकता. व्यवहारासाठी वेळ शुभ आहे. आर्थिक स्थिती चांगली होईल. लक्ष्मी देवीच्या कृपेने सर्व वाईट गोष्टी दूर होतील. एकाग्रता वाढेल. तसेच स्पर्धा परीक्षांची तयारी करणारे विद्यार्थीही यश संपादन करू शकतात. तुमच्या बौद्धिक क्षमतेमुळे तुम्ही अनेक क्षेत्रात यशस्वी होऊ शकता. समाजात मान सन्मान वाढू शकतो. करिअरच्या क्षेत्रातही तुम्हाला बरेच फायदे मिळू शकतात. तुम्ही केलेल्या कामाचे कौतुक होईल. यामुळे तुम्ही तुमचे ध्येय साध्य करण्यात यशस्वी व्हाल. नवीन नोकरीच्या शोधात असलेल्या लोकांना ऑफर मिळू शकते. कुटुंबासह चांगला वेळ घालवा. या आठवड्यात आरोग्य चांगले राहील. या काळात अडकलेली कामे पूर्ण होतील. तुमचा आत्मविश्वास वाढेल. आयुष्यात सुख समृद्धी वाढेल. या काळात तुमच्यात साहस निर्माण होईल. कामाच्या ठिकाणी कामाचे खूप कौतुक होईल. या काळात अनेक भौतिक सुखे प्राप्त होतील. नव्या वस्तू खरेदी करू शकाल. नोकरीत पदोन्नती मिळण्याची दाट शक्यता आहे. आर्थिक परिस्थिती उत्तम राहील आणि कुटुंबात आनंदाचे वातावरण असेल. पैशांच्या बाबतीत तुमचा आठवडा फार सकारात्मक असणार आहे. तुम्हाला गुंतवणुकीतून चांगला लाभ मिळेल. तुम्ही तुमच्या फायनान्शियल ग्रोथवर लक्ष देण्याची जास्त गरज आहे. नवीन बजेट तयार करा.
पैसे वाचवण्याच्या नवीन पर्यायांचा विचार करा. यामुळे तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. संपत्तीत वाढ होण्याची शक्यता आहे. उत्पन्नाच्या नवीन स्रोतातून आर्थिक लाभ होईल. कन्या राशीच्या लोकांना आपलं ध्येय साध्य करण्यासाठी नवीन संधी मिळतील. ऑफिसच्या ठिकाणी तुम्ही नवीन योजनांवर काम करण्यास सक्षम असाल. कामाच्या ठिकाणी तुम्हाला नवीन योजनांवर काम करण्याची संधी मिळू शकते. तसेच तुमची प्रोफेशनल ग्रोथ चांगली होईल. तुमचं नेटवर्किंग खूप स्ट्रॉंग असणार आहे. तसेच कामासाठी जी तुम्ही मेहनत घेत आहात त्यात तुम्हाला चांगलं यश मिळेल. कन्या राशीच्या लोकांसाठी 3 राजयोगांची निर्मिती फायदेशीर ठरू शकते. या काळात तुमची नोकरी आणि व्यवसायात प्रगती होऊ शकते. या व्यतिरिक्त प्रत्येक कार्यात तुम्हाला तुमच्या कुटुंबातील सदस्यांकडून पूर्ण मदत आणि सहकार्य मिळेल. या महिन्यात तुम्हाला तुमच्या कामात यश मिळेल. या काळात व्यावसायिकांना चांगला नफा होऊ शकतो. तसेच व्यवसायाचा विस्तार होऊ शकतो. यावेळी नोकरदारांना कनिष्ठ आणि वरिष्ठांचे सहकार्य मिळेल. नोकरदारांना प्रमोशन मिळू शकते. आणि नंबर 4, धनुराशी. या राशीच्या लोकांसाठी हा आठवडा अत्यंत लाभदायक असेल. आर्थिकदृष्ट्या हा काळ अतिशय शुभ असणार आहे. या काळात तुम्ही नवीन घर किंवा वाहन खरेदी करू शकता. व्यवसायासाठी हा काळ अतिशय शुभ आहे. तुम्हाला आर्थिक लाभ होईल. या काळात तुम्हाला देवी लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद मिळेल. तुम्ही काही नवीन काम देखील सुरू करू शकता. सूर्यकेतूच्या युतीचा प्रभाव धनुराशीच्या व्यक्तींवर देखील पाहायला मिळेल.
या काळात तुम्हाला शैक्षणिक कार्यात यश मिळेल. परदेशात जाण्याचे स्वप्न पूर्ण होईल. अनेक आकस्मिक धनलाभ होतील. प्रत्येक कामात कुटुंबियांची साथ मिळेल. तुमच्या सर्व अडचणी दूर होतील. दूरचे प्रवासही घडतील. नोकरी करणाऱ्यांची पगारवाढ होईल. आयुष्यात अचानक आनंद येईल. प्रेमसंबंध सुखमय होतील. नव्या गोष्टींशी जोडले जाल. कुटुंबातील व्यक्तींसोबत फिरायला जाल. आर्थिक धनलाभ होण्याची दाट शक्यता आहे. या आठवड्यात तुम्हाला आर्थिक बाबींमध्ये सावधगिरी बाळगावी लागेल. तुमचं बजेट सेट करावं लागेल आणि त्यानुसारच तुमचे खर्च नियंत्रित करावे लागतील. काही खर्चांचा पुनर्विचार करण्यासाठी ही वेळ चांगली आहे. क्षुल्लक खरेदी करण्याचा मोह तुम्हाला होऊ शकतो, परंतु आपल्या आर्थिक स्थितीकडे लक्ष दिल्यास भविष्यासाठी चांगली सेव्हिंग होईल. अनपेक्षित खर्च होऊ शकतो, त्यामुळे सावधगिरी बाळगल्यास संभाव्य ताण कमी होईल. या आठवड्यात कामातील हुशारी ही तुमची सर्वात मोठी संपत्ती ठरेल. कामाच्या ठिकाणी अनपेक्षित बदलांशी जुळवून घेण्याची तुमची क्षमता तुमचा आठवडा ठरवेल. तुमची कामातील कौशल्य तुमच्या वरिष्ठांचं लक्ष वेधून घेतील. तुमचे नेतृत्व कौशल्य तुम्हाला यशाच्या शिखरावर नेतील. तुमच्या ध्येयावर लक्ष केंद्रित करा आणि तुमच्या महत्त्वाकांक्षा साध्य करण्याचा सर्वतोपरी प्रयत्न करा. या आठवड्यात तुमची लव्ह लाईफ एका रोमांचक वळण घेऊ शकते. तुम्हाला तुमच्या भावना अधिक मोकळेपणाने मांडता येतील. तुमचे तुमच्या जोडीदारासोबत घट्ट भावनिक बंध निर्माण होतील. अविवाहित धनुराशीच्या लोकांना एखादी व्यक्ती आवडू लागेल. तुमचं मन तयार ठेवा, कारण तुम्ही ज्या कनेक्शनची वाट पाहत आहात ते लवकरच निर्माण होऊ शकतं.
नवीन आठवड्यात तुमच्या ऊर्जेत चढ उतार जाणवू शकतो. योगासन किंवा सकाळी शुद्ध हवेत चालायला जा. यामुळे तुम्हाला तुमचं शारीरिक आणि मानसिक आरोग्य राखण्यात मदत होऊ शकते. हायड्रेटेड राहणं आणि पुरेशी विश्रांती घेणं तुमच्यासाठी फायद्याचं ठरू शकतं. ताणतणाव दूर ठेवण्यासाठी तुम्ही छंद जोपासा, वाचन करा आणि स्वतःसाठी वेळ काढा. तर मित्रांनो, आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठरसा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.